नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. प्रसूतीपश्चात मातेसह बाळाच्या मृत्यूप्रकरणी शिवसेना फ्रंटफुटवर. शिवसेना उबाठाचेही जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याच्या आरोपासह चौकशी आणि कारवाईची मागणी. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील आसोला येथील प्रसूती कडा उद्भवलेल्या एका गर्भवती महिलेला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता प्रसूतीपश्चात जिवंत जन्मलेल्या नवजात बाळाचा आणि रेफर केल्याने भंडाऱ्याला जात असताना वाटेत मातेचाही मृत्यू झाला. या प्रकरणी तालुकाभरातील जनतेकडून आरोग्य प्रशासनाविषयी रोष व्यक्त केला जात असून काल 20 ऑगस्ट रोजी शिवसेना शिंदे गटातर्फे मुख्यमंत्र्यांना तर शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख विराट ढोरे यांनी डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे सदर मातेचा आणि नवजात बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप करीत चौकशी आणि कारवाईची मागणी जिल्हा शल्यचिकित्सक अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. प्राप्त निवेदनानुसार भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील आसोला येथील रीना विवेक कोरे वय 25 वर्षे या महिलेला प्रसूती कळा आल्याने 18 ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास तिला लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र वेळीच योग्य उपचार न झाल्याने तिथे असलेल्या डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे सदर महिलेचा व तिने जन्म दिलेल्या नवजात बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप निवेदनातून केला आहे. त्यामुळे सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी व पुन्हा अशा प्रकारची पुनरावृत्ती होऊ नये अशी आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याची मागणी लाखांदूर तालुका शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख विनोद ढोरे यांनी जिल्हा शल्यचिकित्सक अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.